नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचरणी त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करूया. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, आता थांबा. कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी आधी दोनदा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जर जोडायचे असेल तर अगोदर केलेल्या पापाचं प्रायश्चित्त कर आणि ते पाप, त्या चुका पुन्हा करू नकोस, कारण तू केलेले पाप तुला त्याचा कर्मानुसार परतावा देतात. त्यांच्याजवळ परमेश्वर नेहमी असतो. भलेही त्यांच्या मार्गाने जाताना तुम्हाला सत्याच्या मार्गात खूप कष्ट सोसावे लागत असेल, त्या मार्गामध्ये खूप काटे असतील, पण चिंता करू नका. आता त्या मार्गावर तुम्ही जरा थांबा, विचार करा. ही काटे जरी तुम्हाला आता टोचत असली तरीही तुमचा पुढे येणारा प्रवास खूप आनंदाचा आणि सुखकर असेल. कारण नियती सांगते की जो व्यक्ती चांगले कर्म करतो आणि जो व्यक्ती समाजासाठी काहीतरी सत्याचा मार्ग तयार करत असतो तेव्हा त्या व्यक्तीला हा समाज खूप त्रास देतो. भलेही ते तुमचे नातेवाईक असतील किंवा मित्रपरिवार असेल किंवा समाज असेल. ज्यावेळेस तुम्ही कोणासाठी काहीतरी चांगले करण्याचा विचार करता तेव्हा लोकांनी तुमचे चांगले कर्म ही त्यांच्या डोळ्यामध्ये खुपत असतात. त्यामुळे ते तुमच्यासोबत नेहमी वाईट वागण्याचा आणि तुमच्या कार्यात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असतात. पण आता घाबरू नका. आता जरी तुम्हाला त्याची काटे टोचत असले, खूप त्रास होत असला तरीही त्यानंतर तुमचे जीवन सुखावणार आहे. हे पूर्ण सत्य आहे आणि हे सत्यच परब्रह्म आहे. तुमचा जर सत्याच्या मार्गावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहे. माझा सत्याचा मार्ग तुम्ही कधीही बंद करू नका आणि माझ्याकडून वाईट गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टी न घडण्यासाठी मला मार्गदर्शन करत राहा. तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला माहिती आहे की माझ्याकडून वाईट कर्म कधीच होणार नाहीत आणि झालेच तर तुम्ही मला त्याच वेळी क्षमा करा आणि मला तसे होणार नाही अशी सद्बुद्धी द्या. स्वामी म्हणतात की नीतिमान सत्य माणसाला खूप सारे संकट येत असतात, पण परमेश्वर त्याची त्या संकटापासून रक्षा करतोच. परमेश्वराचं त्याच्याकडे पूर्णपणे प्रत्येक क्षणी लक्ष ठेवून असतात आणि परमेश्वर अशा व्यक्तींना कधीच एकटे सोडत नाहीत. जो व्यक्ती सत्याच्या मार्गाने चालतो आणि प्रत्येक वेळी इतरांचा विचार करून आपल्या सुखाचा स्वार्थाचा विचार करत नाही, परमेश्वर नेहमी त्याच्या पाठीशी आहे. प्रत्येक क्षणी त्यांना संकटापासून वाचवत असतो.
भलेही आता तुम्हाला कष्ट सोसावे लागत असतील, पण लवकरच तुमचे जीवन नक्कीच उंच स्तरावर जाणार आहे. तुमचं कुटुंब सुखी होणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद लाभणार आहे. सर्व वाईट गोष्टी तुमच्यापासून दूर होऊन तुमच्याकडे आनंदाचा झरा येणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामींवर विश्वास आहे टाईप करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर भाग्यवान ठराल आणि सबस्क्राईब केला तर तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त ठराल. ज्याची कर्म चांगली त्याला कधीही वाईट कर्म मिळत नाही. त्याची सर्व कर्म चांगली लागतील, आयुष्यामधले सर्व संकटे टळतील. तीन मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना करा की तुमची प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचली पाहिजे. एवढी शक्ती तुमच्या शब्दामध्ये आणि भावनामध्ये असायला हवी, तर ती खरी प्रार्थना स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचेल. आणि तुमच्या मनामध्ये असणारे स्वामींबद्दल नितांत प्रेम आणि स्वामींबद्दल तुमच्या मनामध्ये जी भेटीची आस आहे ती स्वामी नक्कीच पूर्ण करतील. तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत तुमच्या शब्दांना घेऊन पोहोचत आहे. स्वामींना जर आपण प्रार्थना केली तर स्वामींची कृपा आपल्यावर होईलच, कारण आपण आपल्या भावना, आपल्याला जे काही सांगायचे असेल तर ते आपण स्वामींना किंवा त्या अन्य कोणत्याही देवांना प्रार्थनेच्या स्वरूपात सांगू शकतो. कारण तुमच्या मनामधून निघालेले शब्द या रूपातून स्वामींच्या अंतःकरणापर्यंत पोहोचून जातात. आज मी तुम्हालाही स्वामींची अशी एक प्रार्थना सांगणार आहे की जी प्रार्थना तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून स्वामींसमोर हात जोडून करायची आहे. ती प्रार्थना एकदा नक्की म्हणा आणि मग झोपा. ही प्रार्थना काही अशी आहे की रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचे जवळजवळ नामस्मरण करण्यात येते आणि प्रार्थना केली तर स्वामी तुम्हाला रात्रीमध्ये चमत्कार दाखवून येतात. तुमचे जीवन बदलण्याची शक्ती त्या चमत्कारामध्ये असेल. चला तर मग प्रार्थना करूया. हे स्वामीराया, हे घर तुमचे आहे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी काही सेवा तुम्ही करून घेत आहात त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. नकळत माझ्याकडून काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. मला योग्य मार्गावरती आणा. माझ्या जीवनातून वाईट गोष्टी, वाईट व्यक्ती दूर करा. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवून जगू नका. कोणाविषयी मनात राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला सद्बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटापासून माझे, माझ्या परिवाराचे आणि या जगाचे म्हणजे संसारातील सर्व व्यक्तीचे रक्षण करा.
आणि तुम्ही सतत आमच्यासोबत असेच राहा, आम्हाला योग्य मार्ग दाखवत राहा. तुम्ही आमच्या जीवनात आलात तर स्वामी आई आमचे जीवन धन्य झाले, आम्ही पुण्यवान झाला. आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवून द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता स्वामी सांगतात की मी मागत राहील आणि तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या, तुम्ही कधी सोडणार नाही, बाळाची साथ कधीच काढणार नाही. स्वामी, तुम्ही आमच्या डोक्यावर जो हात ठेवला आहे तो कधीही तुम्ही काढणार नाहीत अशी शाश्वती मला आहे आणि तो आशीर्वादही तुम्ही मला द्यावा. तर ही छोटीशी सोपी आणि सुंदर अशी स्वामींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकदा नक्की बोलायला शिका. स्वामी तुम्हाला आणि तुमच्या जीवनातून वाईट गोष्टी दूर करून आनंदाने आशीर्वादित करतील. प्रार्थना बोलत चला, म्हणायला शिका. प्रार्थना करून जर झोपा तर झोप चांगली येईल, दिवस चांगला जाईल आणि तुमचे सगळे काम होत जातील. स्वामी सदैव तुमच्या सोबत राहतील. स्वामी सोबत आहेत तर तुमच्यासोबत कोणाचीही आणि कुठल्याही संकटाला घाबरण्याची गरज नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. पुण्याचे काम तुमच्याकडून घडून येईल. स्वामी मार्ग तुमच्यासाठी खुला आहे, त्यामध्ये तुम्ही स्वाधीन व्हाल. एक अनामिक शक्ती जी असते ती नेहमी सतत आपल्याबरोबर असते. ती नेहमी आपल्याला जाणीव करून देते, आपल्याला लक्षात आणून देते. आपण आपले लक्ष नसतं, आपण तिच्या स्मरणात नसतो, तिला आपले स्मरण असते. आपल्याला गरज नसते अशा स्वभावाने आपण वागत असतो. परंतु प्रत्येकाला प्रत्येकाची गरज ही नक्कीच असते. पण तुमच्यामध्ये असणारा अहंकार, तुमच्यामध्ये असणारा मीपणा आडवा येतो आणि तुम्हाला चांगल्या गोष्टीपासून दूर ठेवतो. वास्तविक तर शक्तीला आपण स्मरण करणं, तिच्या जवळपास राहणं हे आपलं कर्तव्य आहे. पण मनुष्यधर्म असा आहे की ज्याला सगळं मिळत गेलं की तो या स्मरणातून बाहेर येतो, तो स्मरण करत नाही, कारण सर्व काही त्याच्या जवळ असतं. ज्यावेळी आपल्यावर कुठला प्रसंग ओढवतो त्यावेळी बरोबर आपल्याला त्या शक्तीची आठवण येते आणि सर्वात पहिले नाव आठवते ते फक्त आपल्या स्वामी आईचे. म्हणून फक्त संकटाच्या वेळी स्वामींना धावा देण्यासाठी फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करत राहा. स्वामी तुम्हाला नक्की संकटातून वाचवतील. आणि मग आपण ते शक्तीला सतत आठवतो, पण ते शक्तीच्या नोंदवही स्मरणात तुम्ही नसता. त्या शक्तीला तुमचं स्मरण होईपर्यंत वेळ निघून गेलेले असते. आणि म्हणूनच सातत्याने आपण त्या शक्तीचे स्मरण करत राहायला हवे. कुणास ठाऊक केव्हा त्या शक्तीला आपले स्मरण होईल आणि आपली प्रार्थना ऐकली जाईल. तुमचं आयुष्य इतकं सोपं नसतं, ते सोपं बनवावं लागतं, संयम ठेवून आणि थोडं सहन करून आणि थोडं दुर्लक्ष करून.
प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय हे स्वामीशिवाय कोणालाही माहीत नाही.
आजचा माझा हा मेसेज.
म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. निश्चित संकटमुक्त व्हाल आणि संकटातून दूर जाल. स्वामींची तुम्हाला साथ नक्कीच मिळेल. ती साथ तुम्हाला जीवनभर पुरून उरणारी असेल. स्वामींचा हात तुमच्यासाठी खूप मायेचा आणि आशीर्वादाचा हात असेल. तो हात तुम्हाला एकदा मिळाला तर तुमच्यासाठी माता, पिता, बंधू, भगिनी सर्व काही स्वामीच होऊन जातात, हे कधीही विसरू नका. आणि स्वामी कधीही त्यांच्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. स्वामी म्हणतात की कधी कधी जीवनात संकटे आली तर शांत राहणे, काहीच न बोलणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. तेव्हा सर्व काही माझ्यावर सोपवा आणि एक मिनिटाचाही विचार न करता फक्त स्वामींचे नामस्मरण करण्यात वेळ घालवा. आता काळजीत वेळ घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जेथे देवाचे अस्तित्व आहे तेथे आनंद आहे. तुम्हाला जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. स्वामींनी दाखवलेल्या मार्गावरती चालत राहा. तेथे तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्धार करणारा गुरु नक्कीच मिळेल. तुम्हीही सहमत असाल तर स्वामी आई, मी तुझं बाळ आहे, मला तुम्ही योग्य मार्ग दाखवा, मार्गदर्शन करा असे टाईप करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठरा. आता स्वामी म्हणतात की आपण आयुष्यात किती वेळा हरलो आहे यांनी काहीच फरक पडत नाही, कारण प्रचंड स्वामींचे बळ पाठीशी असताना एक दिवस विजय हा नक्कीच होणार असतो. त्यामुळे येणाऱ्या संकटांना घाबरू नका आणि आयुष्यात अपयश आले म्हणून हारू नका. आयुष्यात अडचणी या येत असतात, दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्या कलाकारांना दिल्या जातात, कारण त्याच्यामध्ये ती पात्रता असते. कोणाशीही किती खोटं बोल बोलतात, कोणाला किती फसवलात तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला कधीही खोटे बोलू शकत नाही आणि कसंही फसवू शकत नाही. तुमच्या सर्व कर्माचा लेखाजोखा स्वामीकडे असतोच. स्वामी तुमच्या जीवनाचा सर्व विचार आणि तुमच्या जीवनाचा लेखाजोखा मांडत आहेत, त्यामध्ये कुठलाही घालमेल होणार नाही. म्हणून जेव्हा आयुष्य हरवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची तुमची वेळ आली आहे. चांगले कर्म तुमच्यासाठी आता समोर येऊन उभे आहे. त्यामुळे अगोदर रागावर नियंत्रण ठेवा. रागात कधीच चुकीचे बोलू नका. मूड चांगला होतो, राग निघूनही जातो, पण बोललेले शब्द कधीच परत येत नाही आणि तुमच्या शब्दाने तुटलेला व्यक्ती कधीही तुमच्याशी परत जोडला जात नाही. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी नेहमीच मेहनतीचा नवस करावा लागतो आणि प्रचंड शक्ती.